त्रास वापरायला शिका, तरच पुढे जाऊ शकाल. त्रास वापरायला शिका हा सल्ला प्रथम ऐकताना कठीण आणि थोडासा विचित्र वाटू शकतो. त्रास हा सहन करण्यासाठी असतो, टाळण्यासाठी असतो, असं आपल्याला वाटतं. पण मानसशास्त्र सांगतं की जर आपण त्रासाचा वापर शिकून घेतला तर तोच त्रास आपल्याला मानसिकदृष्ट्या अधिक बळकट बनवतो. या लेखात आपण या विचारामागचं मानसशास्त्र, संशोधन, जीवनातील उदाहरणं आणि त्यावर उपाययोजना यांचा सखोल अभ्यास करू. नंबर 1, त्रास म्हणजे नेमकं काय? मानसशास्त्रीय भाषेत त्रास म्हणजे केवळ शारीरिक वेदना नव्हे, तर मानसिक अस्वस्थता, ताण, हताशा, अपयश, अस्वीकृती, एकटेपणा, अपराधी भावना, भीती अशा अनेक गोष्टींचा समावेश होतो. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन APA नुसार त्रास हा एक सजग आणि प्रतिक्रिया आधारित अनुभव आहे, जो विशिष्ट मानसिक किंवा भावनिक तणावामुळे निर्माण होतो. नंबर 2, त्रास टाळणं म्हणजे विकास थांबवणं. बहुतेक लोक त्रासाला टाळण्याचा प्रयत्न करतात. उदाहरणार्थ, नात्यांमध्ये अपमान सहन करावा लागेल म्हणून कोणी नात्यात पडत नाही. अपयश मिळेल या भीतीने कोणी नवीन काम सुरू करत नाही. इतरांच्या टीकेची भीती वाटते म्हणून कोणी स्वतःला मांडत नाही. ACT, acceptance and commitment therapy, या थेरपीप्रमाणे जेव्हा आपण त्रास टाळतो तेव्हा आपण आपले आयुष्यही मर्यादित करतो. नंबर 3, त्रासाचा सकारात्मक वापर, Post traumatic growth. Post traumatic growth PTG ही संकल्पना सांगते की मोठ्या जीवनातील त्रासानंतरही व्यक्ती पूर्वीपेक्षा अधिक समजूतदार, धैर्यशील, सहानुभूतीपूर्ण आणि सामर्थ्यवान होऊ शकते. संशोधन पुरावा. डॉक्टर रिचर्ड टेडेस्काय आणि डॉक्टर लॉरेन्स कॅल्हॉन यांच्या 1996च्या संशोधनात सांगितले आहे की trauma is not only a cause of suffering but also a catalyst for personal development. Number 4, त्रासातून बळकट मन घडतं कसं? त्रासाचा वापर योग्य पद्धतीने केला तर त्यातून कौशल्य, मनोबल आणि आत्मविश्वास वाढतो. रेझिलियन्स, संकट सहन करण्याची क्षमता. तणाव आणि त्रासातून बाहेर पडताना मन ताण घेण्याची क्षमता शिकतं. इमोशनल रेग्युलेशन, भावनांचं व्यवस्थापन. दुःख, राग, निराशा या भावना योग्य पद्धतीने व्यक्त करणे ही महत्त्वाची कला आहे. कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग, दृष्टिकोन बदलणे. हे माझ्याच बाबतीत का या प्रश्नाचं रूपांतर माझ्यामुळेच हे घडलं आणि मी यातून काही शिकू शकतो या दृष्टिकोनात होतो. नंबर 5, जीवनातील उदाहरणे. उदाहरण 1, मुलगा नापास झाल्यावर. एका मुलाने 12वीला अपयश मिळवले. सर्वत्र टोमणे, अपमान, आई-वडिलांचं टेन्शन. पण या अपयशाचा वापर करून त्याने अभ्यास पद्धती सुधारली, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवला. पुढच्या वर्षी तो राज्यात पहिला आला. उदाहरण 2, ब्रेकअप नंतरची बदललेली व्यक्ती. एका मुलीचे 5 वर्षांचे रिलेशनशिप संपले. ती खचली, पण त्यानंतर तिने स्वतःवर लक्ष केंद्रित केलं. मेडिटेशन, व्यायाम, लेखन, करिअर यामध्ये गुंतून स्वतःला एक नव्या रूपात सादर केलं. नंबर 6, त्रासाला सामोरे जाण्याचे मानसशास्त्रीय मार्ग. ॲक्सेप्टन्स, स्वीकार करा.
मी त्रासात आहे हे मान्य करणं ही सुरुवात असते. ॲक्सेप्टन्स अँड कमिटमेंट थेरपी असं सांगते की वास्तव स्वीकारल्यावरच बदल शक्य होतो. मिनिंग मेकिंग, अर्थ शोधा. विक्टर फ्रँकल या मनोचिकित्सकाने मॅन सर्च फॉर मिनिंग या पुस्तकात लिहिलं आहे की ज्याला आयुष्यातील त्रासाचा अर्थ सापडतो तो कधीही मोडत नाही. ग्रोथ माइंडसेट, शिकण्याची वृत्ती ठेवा. डॉक्टर कॅरोल ड्वेक हिने सांगितल्याप्रमाणे फिक्स्ड माइंडसेट असणारे लोक त्रासाला अपयश मानतात, पण ग्रोथ माइंडसेट असणारे लोक त्यातून शिकतात. जर्नलिंग, लिहून मोकळं होणं. आपल्या भावना, तणाव, विचार लिहिल्याने मेंदूवरील भार कमी होतो आणि स्पष्टता येते. सपोर्ट सिस्टीम, योग्य लोकांसोबत राहणं. सामाजिक आधार, सोशल सपोर्ट हे त्रास सहन करण्यासाठी एक प्रभावी साधन आहे. संशोधन सांगतं की आपण एकटे नाही, ही जाणीवच उपचार आहे. नंबर 7, मेंदूवर होणारे बदल. मानसशास्त्रीय संशोधनानुसार सकारात्मक त्रास वापराचा सराव म्हणजेच रिपीटेड कॉपिंग एफर्ट्स न्यूरोप्लास्टिसिटी वाढवतो. म्हणजेच मेंदू आपली सवय आणि मानसिक ताकद बदलवतो. MRI स्टडीजमध्ये असं दिसून आलंय की ज्या लोकांनी कठीण प्रसंगातून शिकण्याची भूमिका घेतली त्यांचं प्रीफ्रंटल कॉर्टेक्स अधिक सक्रिय होतं, जे आत्मनियंत्रण आणि तर्कशक्तीसाठी जबाबदार असतं. नंबर 8, काही त्रास उपयोगी कसे ठरतात? त्रासाचा प्रकार, सकारात्मक वापर. अपयश, चुका ओळखून योग्य मार्ग निवडणे. टीका, आत्मपरीक्षण आणि विकासासाठी संधी. नात्यातील ताण, संवाद सुधारण्यासाठी प्रयत्न. आर्थिक अडचण, खर्चावर नियंत्रण आणि नवी कौशल्य. मानसिक खच्चीकरण, अंतर्मुख होऊन आयुष्य पुन्हा डिझाईन करणं. नंबर 9, बालपणातील त्रास आणि आयुष्य. ॲडव्हर्स चाइल्डहुड एक्सपिरियन्स यावर अनेक अभ्यास सांगतात की लहानपणीचा त्रास जर योग्य आधार नसेल तर मानसिक विकार निर्माण करतो. पण योग्य आधार, संवाद, थेरपी असल्यास हा त्रास व्यक्तिमत्व अधिक संवेदनशील, सामाजिक आणि विचारशील बनवतो. नंबर 10, त्रास टाळणाऱ्या व्यक्तींची मर्यादा. वास्तव नाकारतात, फसवणूक होऊनही स्वतःला चुकलेलं मानत नाहीत. दुहेरी वेदना, एकत्र असलेला त्रास आणि टाळण्यामुळे निर्माण झालेली ग्लानी. चुका न शिकता पुन्हा पुन्हा करतात. नंबर 11, हेल्दी त्रास वापर यासाठी उपयोगी सवयी. दररोज दिवसाच्या शेवटी स्वतःला दोन प्रश्न विचारा. मी आज काय शिकलं? आजच्या एखाद्या त्रासाने मला काय समज दिली? आठवड्यातून एकदा एकटं बसून आपल्या भावना ऐका, त्यांना नाव द्या. त्रास टाळण्यासाठी सोशल मीडिया किंवा व्यसन यांचा वापर करत असाल तर तो थांबवा. प्रेरणादायी बायोग्राफी वाचा, विशेषतः जिथे संघर्ष आहे. नंबर 12, थोडं वेगळं उदाहरण. अँटीफ्रॅजिल, नॅसिम निकोलस टॅलेब या संकल्पनेनुसार काही गोष्टी फ्रॅजिल असतात, तुटतात, काही रॉबस्ट असतात, तुटत नाहीत. पण काही गोष्टी अँटीफ्रॅजिल असतात, त्या त्रासाने अधिक मजबूत होतात. आपलं मन अँटीफ्रॅजिल असू शकतं जर आपण त्रासाचा उपयोग केला तर.
त्रास वापरायला शिका तरच पुढे जाऊ शकाल. ही केवळ एक प्रेरणादायी ओळ नाही, तर मानसशास्त्रावर आधारलेली जीवनदृष्टी आहे. त्रास हा शत्रू नसून शिक्षक असतो. तो आपल्याला थांबवत नाही, उलट पुढे जाण्याचा रस्ता दाखवतो, जर आपण त्याचं ऐकलं आणि शिकायला तयार झालो तर. शेवटचा विचार. आपल्या आयुष्यात जे काही त्रासदायक आहे तेच आपल्याला पुढच्या टप्प्यांवर नेणाऱ्या पायऱ्या आहेत. फक्त त्या पायऱ्या चढायचं धाडस हवं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.